पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
लोकसभा निवडणुकीत रायगडची जागा राष्ट्रवादीला मिळणार, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची म्हसळ्यात घोषणा. खासदार सुनिल तटकरे यांचा मार्ग मोकळा. पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर विराजमान करायचे आहे, अजितदादा पवार यांनी व्यक्त केला विश्वास.
कार्यक्रमाच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. उद्याच्या काळामध्ये लवकरच लोकसभेच्या निवडणुका जाहीर होतील, आचारसंहिता येतील. महायुतीच्या सरकारच्या मार्फत महायुती आमची आहे, त्या तीन पक्ष आणि रामदास आठवले इतर काही सहकारी आहेत, त्यांच्या वतीनं अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा ह्या निवडण्याचा निश्चय आम्ही केलेला आहे आणि त्याच्यातल्या जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. त्यावेळेस इथल्या तमाम जनतेला मला विनंती करायची की सर्व जाती धर्माच्या लोकांनी अतिशय उद्याच्या काळामध्ये जे खासदार म्हणून तुमच्या पुढे उभे राहणार आहेत त्यांना प्रचंड मताधिक्याने आपण विजयी करा. ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष योग्य पद्धतीचाच निर्णय घेईल. तुमच्या मनामध्ये असणाराच निर्णय हा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने माझ्याकडनं घेतला जाईल, हा शब्द देखील मी तुम्हाला या निमित्तानं देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.